मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. शिंदे सेनेला सर्वात मोठा दणका. दोन मोठ्या बड्या नेत्यांनी शिंदेंना दिलाय सर्वात मोठा धक्का. थेट उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश. मित्रांनो, बघूया नेमकं काय घडलंय. ठाकरेंची शिवसेना हीच खरी शिवसेना म्हणत आम्ही चुकलो, आमचा रस्ता चुकला, त्यामुळेच विधानसभेला यांच्या विरोधात प्रचार केला, असं थेट त्यांनी म्हटलंय. नेमके कोण आहेत बडे नेते? आता शिंदेंच्या शिवसेनेने केली हकालपट्टी, परंतु त्यांनी दिलाय परत टोला. मित्रांनो, राज्याच्या राजकारणामध्ये महायुतीला जबरदस्त यश मिळालं. या यशामध्ये तीनही तीनही पक्षाला खूप चांगल्या जागा मिळाल्याने सध्या शिंदे गटात सर्वात मोठा आनंदोत्सव साजरा होत होता. परंतु या पाठीमागे सर्वात मोठं यश ते शिवसैनिकांचं आहे, जे शिवसैनिक दबावापोटी शिंदे गटात गेले आहेत. परंतु आता मात्र एक एक शिवसेना जिल्हाप्रमुख असतील, शिवसेना उपनेते असतील, ते शिंदेच्या हातून निसटू लागले आहेत. मुख्यमंत्रीपद जसं गेलं तसे आता नेते त्यांच्या हाताखालून निघू लागले आहेत. याचंच एक उदाहरण म्हणजे नंदुरबार जिल्ह्यातील शिंदेगटाचे जिल्हाप्रमुख असणारे केरसिंग वसावे. त्यांच्या म्हटल्यानुसार उद्धव ठाकरेंची शिवसेना हीच खरी शिवसेना आहे. ठाकरेंशी गद्दारी करून यांनी शिवसेना वाढवली नाही तर शिवसेना कमी केली, असं त्यांचं म्हणणं आहे. तेव्हा हिना गावित यांच्या विरोधात मी विरोधात प्रचार केला नाही तर त्यांच्या बरोबर प्रचार केला आहे, असं त्यांनी म्हटलं आहे. परंतु शिंदेच्या नेत्यांनी त्यांची हकालपट्टी केल्याचं वक्तव्य केल्यानंतर त्यांनी शिंदेगटावरती जोरदार प्रहार केला आहे. मी जन्मापासून शिवसैनिक आहे, मला दबावापोटी त्यांनी इकडे घेऊन आलेत, मात्र आता हा दबाव झुटकावून मी आता ठाकरेंच्या शिवसेनेशी संलग्न राहणार आहे, असंही त्यांनी म्हटलंय. राज्यातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यातून असे कित्येक नेते आहेत, ते दबावापोटी तिकडे गेलेत. मात्र आगामी काही दिवसामध्ये हे सगळेच नेते ठाकरेंच्या शिवसेनेत येतील, असं देखील त्यांनी म्हटलंय. त्यामुळे शिंदे सेना रिकामी नव्हे तर फक्त ठाण्यापुरती सीमित राहील, असंही त्यांनी म्हटलंय. आगामी काळामध्ये भाजप आणि उद्धव ठाकरेंची जर जवळीक झाली तर मात्र शिंदे शिंदे सेनेला एकही आमदार निवडून आणता येणार नाही किंवा महाराष्ट्राच्या कोणत्याच कानाकोपऱ्यात त्यांना जाता येणार नाही, असंही त्यांनी म्हटलंय. त्यामुळे आगामी काळामध्ये शिंदे सेनेचे दोन जिल्हाप्रमुख जरी त्यांनी आज हकालपट्टी केली असली तरी आता त्यांनी त्यांच्यावर पलटवार करण्यास सुरुवात केली आहे. मित्रांनो, याचबद्दल आगामी काळात आपल्याला काय वाटतंय? उद्धव ठाकरेंची शिवसेना भरेल आणि शिंदेगट खाली होईल का? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.